ठीक आहे, शेअर करू, शेअर करू बोल. आवाज चेक, माझा आवाज येतोय? थोडासा आवाज चेक करा. हॅलो, माझा आवाज येतोय सगळ्यांना? हॅलो, माझा आवाज येतोय सगळ्यांना? चला, हॅलो, माझा आवाज येतोय सगळ्यांना व्यवस्थितपणे? येत असेल तर येस करा. हॅलो, Hello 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 hello. चला लवकर जॉईन व्हा. आपले जे मित्र असतील त्यांना त्यांना ही लिंक पाठवा. हॅलो आहे ना? चला लवकर जॉईन व्हा. दोन मिनिटांमध्ये आपण हा सेशन चालू चालू करतोय. तोपर्यंत आपल्या मित्रांपर्यंत ह्याची लिंक सेंड करा. चला चालू करतोय आपण. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे तो क्वेश्चन काय, पहिल्याचं उत्तर काय आहे बघा. पूर्णपणे प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यानंतर प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, एक योग्य विधान ओळखा. आपल्याला खाली टोटल चार विधान दिलेले आहेत. चार विधान आपल्याला चार व्यवस्थितपणे वाचायचं आहे. त्यातलं पहिलं विधान आहे, तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना किंवा मूल ध्वनी म्हणजेच वर्ण असतात किंवा वर्ण आहेत, होय, जे काय असेल ते. त्यानंतर ध्वनी ध्वनीला चिन्ह किंवा खून स्वरूपात लिहिल्यास त्याचे रूपांतर अक्षरामध्ये बनते किंवा अक्षर बनते. शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते आणि अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. तर ह्याचं उत्तर काय आहे सर्वांनीच कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला, सर्वांनी सांगण्याचा प्रयत्न करायचा या कमेंटमध्ये त्याचं उत्तर. तर याचं पहिल्याचं उत्तर जर आपण पहिल्यापासून चार वाक्य बघितले तर त्या वाक्यामध्ये आपण बघत असताना नीट बघा व्यवस्थितपणे, लक्षात तुमच्या की तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण म्हणतो. अगदी बरोबर आहे, त्यांना आपण वर्णच म्हणतो. की मूल ध्वनी असतात त्यांना आपण वर्णामध्ये आणि ज्याच्यात येतात तोंडावाटे निघणाऱ्या त्यांना वर्ण म्हणतात. ध्वनी ध्वनीला चिन्ह किंवा खूण स्वरूपात लिहिल्यास त्याला आपण अक्षर म्हणते, बरोबर आहे. अक्षर जर ध्वनी जर आपण लक्षात ठेवा एखाद्या चिन्हामध्ये रूपांतर झालं, त्याचं रूपांतर झालं त्याला आपण काय म्हणत असतो, त्याला लक्षात ठेवा अक्षर म्हणत असतो. त्यामुळे ऑप्शन क्रमांक दोन आहे ते पण बरोबर आहे. शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने निघून त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. त्याच्यामध्ये लक्षात ठेवा आता ह्याचा अर्थ काय होतो ॲक्च्युली हे ह्याच्यातला जो ठराविक शब्द आहे तो अगदी एकदम महत्त्वाचा आहे किंवा ठराविक क्रमाने येणं हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. त्याचं कारण असं आहे, कारण अक्षर ही ठराविक क्रमाने आलीच तरच त्याला काय असतो, अर्थ प्राप्त असतो. उदाहरणार्थ बघा, उदाहरण द्यायचंच म्हटलं तर काय येऊ शकतो उदाहरण, हा शब्द आहे गदड, हा शब्द मी लिहिला. या शब्दाला जर मी अक्षरचा समूहच आहे तो हा सुद्धा अक्षरांचा समूह आहे, पण या शब्दाला अर्थ प्राप्त आहे का, ठराविक क्रमाने आलाय का? जर ठराविक क्रमाने आला तरच त्याला आपण काय म्हणतो, लक्षात ठेवा दगड. ह्यालाच आपण काय म्हणतो, दगड म्हणतो. आणि दगड म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, एक अर्थ प्राप्त होतो. त्यामुळं अक्षर समूह एकत्र येऊन उपयोग नाहीये, अक्षर ठराविक क्रमाने येणं गरजेचं आहे आणि त्याला अर्थ काहीतरी प्राप्त होणं गरजेचं आहे. त्याचवेळी आपण त्याला शब्दाला त्या अक्षर समूहाला किंवा त्या अक्षर समूहाला आपण शब्द म्हणणार आहे. त्यामुळे याचं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन तीन हे सुद्धा उत्तर बरोबर आहे. आणि अर्थपूर्ण शब्द समूहाला आपण काय म्हणतो, वाक्य, हे पण बरोबर आहे. ह्या शब्दामध्ये अर्थपूर्ण हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि लक्षात ठेवा आपल्याला हे वाक्य पूर्ण लक्षात ठेवायचे नाहीत, आपल्याला फक्त त्याच्यातले कीवर्ड लक्षात ठेवले तर आपल्याला खूप काही आपल्याला गोष्टी लक्षात राहतात. त्यामुळे हे चारही चारही ऑप्शन आपल्याला बरोबर आहेत. ऑप्शन क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न काय, शब्दाच्या समुच्चयाने एक पूर्ण विचार व्यक्त होतो त्यालाच त्या व्याकरणात काय म्हणतात? शब्दाच्या मुख्य कीवर्ड काय आपला, शब्दाच्या शब्दाच्या समुच्चयाने एक पूर्ण विचार व्यक्त होतो त्यास व्याकरणात काय म्हणतात? वाक्य, शब्द, पद, धातू. काय म्हणलं जातं? सर्वांनी कमेंट करायचे. चला काय येऊ शकते याचं उत्तर? लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये शब्दाचा समुच्चय असतो. शब्दाचा समुच्चय म्हणजे शब्दांचा संग्रह, शब्द समूह.
शब्द समूहालाच काय म्हणतो आपण? शब्द समूहालाच आपण काय म्हणतो? वाक्य म्हणतो. लक्षात आलं? त्यामुळे काय होतं ना, शब्द समूहाच्या एक परिपूर्ण विचार व्यक्त होतो, त्याच व्याकरणात काय म्हणतात त्याला वाक्य असं म्हणलं जातं. ठीक आहे. धातू, शब्द आणि पद हे जे प्रश्न आहेत हेच आपण काय करू की पुढच्या काही प्रश्नामध्ये हे ते संबंध येतात तेव्हा आपण त्यावर व्यवस्थितपणे त्याचं बघू. अक्षर म्हणजे काय, पूर्णपणे चार वाक्य बघा की हे कशा पद्धतीने आहे ते सगळ्या गोष्टी बघा. अक्षर म्हणजे तोंडावाटे निघणारे ध्वनी म्हणजे अक्षर. त्यानंतर आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणाला अक्षर असे म्हणतात. त्यानंतर अक्षर म्हणजे लवकर नष्ट होणे, म्हणजे लवकर नष्ट होणे जसं म्हणलं. चौथा ऑप्शन आहे यापैकी नाही. उत्तर काय होतं? एक, तोंडावरती निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण काय म्हणतो? अक्षर म्हणतो. बरं, आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक अक्षर खुणीला काय म्हणतो? अक्षर असे म्हणतो. अक्षर म्हणजे लवकर नष्ट होणार, लव लवकर नष्ट होणारे आणि यापैकी नाही. हे ॲक्च्युअली काय माहिती आहे याचं की हे जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला तोंडावर निघणाऱ्या मूल ध्वनींना अक्षर म्हणत नाही, आपण याला काय म्हणतो? वर्ण म्हणतो. ठीक आहे. काय जणांनी उत्तर याचं दिलेलं आहे की एक पण नाही, ते तोंडावर निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण वर्ण म्हणतो. आणि आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणीला काय म्हणतो? प्रत्येक खुणीला अक्षर म्हणतो. लक्षात आलं का? ह्याच्यामध्ये काय शब्द महत्वाचा आहे? हा खूण हा शब्द एकदम महत्वाचा आहे. या खूण ह्या शब्दावरून आपल्याला लक्षात येतं की जे अक्षर आहे, अक्षर कधी बनतं? ज्यावेळेस त्या एखाद्या ध्वनीला एक चिन्हित केलं गेलं असेल तर ते चिन्हित झालं असेल किंवा ते लिखित स्वरूपात लिहिलं लिहिलं असेल तर त्याला आपण काय म्हणतो? ते आवाज असेल किंवा ध्वनी असेल त्याला आपण अक्षर म्हणतो. त्यामुळे हे उत्तर काय असणार? ऑप्शन क्रमांक दोन हे. आणि अक्षराचे एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कोणतं? अक्षर म्हणजे नष्ट, लवकर नष्ट होणारे नाही तर लवकर नष्ट न होणारे, लवकर नष्ट न होणारे, हे सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा. त्यामुळे उत्तर काय असणार? ऑप्शन क्रमांक दोन हे त्याचं उत्तर असणार आहे. <clears throat> त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला काय म्हणतो? ठराविक क्रमाने, सगळ्यात महत्त्वाचा शब्द काय आहे याच्यामधला? ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला, अक्षरांच्या समूहाला काय म्हणतो? अक्षरांच्या समूहाला आपण काय म्हणतो? लक्षात ठेवा, शब्द म्हणतो. ठीक आहे. त्यामुळे उत्तर काय असणार आहे? शब्द. आता बघा त्याच्यामध्ये सांगायचंच म्हटलं तर कशात लक्षात ठेवा, अक्षर समूह म्हणजेच काय असतो? शब्द असतो. त्यानंतर एकच एक मिनिट बघता, बघा लक्ष द्या इकडे आता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढच्या प्रश्नामध्ये काय सांगितलं बघा, वाक्य म्हणजेच काय, पुढच्या ऑप्शनमध्ये वाक्य म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो की शब्दसमूह. कशाला म्हणतो? शब्द समूह. शब्दसमूह म्हणजेच काय तर वाक्य असतं. आणि त्याचा जो पुढचा भाग आहे वर्ण, आपण वर्णाला काय म्हणतो? मूलध्वनी. आपण ह्याला सुद्धा काय म्हणतो? मूलध्वनी सुद्धा असं म्हणतो. ठीक आहे. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनीला आपण काय म्हणतो? मूलध्वनी असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचे जे प्रश्न आहेत, ऑप्शन आहेत, आपण त्याचे उत्तर पण बघलेले आहेत. त्यानंतर बघा, लेखन नियमानुसार अयोग्य अयोग्य असलेले वाक्य ओळखून त्याचे अचूक पर्याय ओळखा. अक्षर म्हणजे पूर्ण उच्चाराचे वर्ण होय. अक्षर म्हणजे पूर्ण उच्चाराचे वर्ण होय. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते. अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. आणि मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना काय म्हणतात? वर्ण असे म्हणतात. चला सांगा सगळ्यांनी, सगळ्यांनी सांगायचा प्रयत्न करायचा आहे. काय त्याचं? अक्षर म्हणजे पूर्ण उच्चारलेले उच्चारलेले वर्ण होय. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते. अक्षर म्हणजेच पूर्ण अर्थाचे बोलणे होय. आणि मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हणतात. ऑप्शन क्रमांक काय तो चार. मुखावाटे निघणाऱ्या अयोग्य प्रश्न विचारला. प्रश्न काय बघा, अयोग्य असलेले वाक्य विचारलेले आहे, योग्य असलेले नाही, अयोग्य असलेले वाक्य विचारले. मुखावाटे निघणाऱ्या ध्वनींना वर्ण असे म्हणतात. हे अयोग्य आहे का? बऱ्याच जणांनी चार दिलेला आहे, पण अयोग्य आहे का ते लक्ष द्या ह्याच्यामध्ये. मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना आपण काय म्हणतो? वर्णच म्हणतो. ऍक्च्युली हे बरोबर आहे, बऱ्याच जणांचं उत्तर ते दिलेलं आहे, पण चुकीचं आहे ते. त्यानंतर बघा, पहिल्यापासून सुरुवात करायचं म्हटलं तर अक्षर म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण होय, अगदी बरोबर आहे, हे सुद्धा बरोबर आहे. व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते, अगदी बरोबर आहे. आता समजा मला जर क लिहायचं असेल तर याच्यामध्ये क अधिक अ असं बनलं जातं. याचा अर्थ आहे व्यंजनामध्ये अक्षर, व्यंजनामध्ये स्वर मिसळल्यानंतरच अक्षर बनतंय. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे? हे सुद्धा ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे. अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे नाही, हे चुकीचं आहे. हे सगळ्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, पूर्ण अर्थाचे बोलणे कशाची व्याख्या आहे. कमेंटमध्ये सगळ्यांनी मला लेक्चर झाल्यानंतर सुद्धा हे आपल्या ह्याच सेशनच्या पाठीमागे खाली आपण दिलं तरी चालेल. मला सर्वांनी मला सांगायचं की प्रश्न क्रमांक पाचव्यामधले ऑप्शन क्रमांक तीन आहे, हे पूर्ण अर्थाचे बोलणे आहे, कशासाठी उत्तर आहे किंवा त्याचं ऑप्शन काय आहे सांगायचं सगळ्यांनी. चला पुढचा प्रश्न बघूया. तोपर्यंत बघा, आपल्या अकॅडमीमध्ये स्पेशल Marathi व्याकरण बॅच आपण लॉन्च केलेली आहे आणि आपल्या ॲप आपल्या ॲपवरती तुम्हाला ही बॅच व्यवस्थितपणे दिसेल. ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे की एकदम सविस्तरपणे जसं आता पी वाय क्यू घेतोय त्याच पद्धतीने आपण टीचिंगमध्ये घेतोय आणि ट्रिक ट्रिक सगळ्यात महत्त्वाचं याच्यामध्ये आपण काय करतोय, ट्रिकनुसार घेतोय. जेवढे जास्तीत जास्त कमी तुम्हाला पाठांतर सांगणे सांगून आपल्याला जेवढे जास्त स्टोरी टेक्निकमध्ये इमेज फॉर्मॅटमध्ये आपण जसं शिकू त्याच्यामध्ये आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता सध्याला ह्याची बॅच प्राइस आहे एक हजार रुपये, पण सध्या आता आपल्याला ऑफरमध्ये पाचशे रुपयाला मिळते. तर सर्वांनी काय करायचं की krushnarjun academy, तर तुम्हाला दिसत असेल krushnarjun academy, तुम्हाला हे अकॅडमीचं नाव टाकल्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. सगळ्यांनी स्क्रीनशॉट मारून घ्या. तुम्हाला ह्या ॲपवरती तुम्हाला ही बॅच लॉन्च होईल किंवा आपण ह्याच्या खाली नंतर तुम्हाला मी आपल्याच ह्या सेक्शनच्या खाली तुम्हाला ॲपची लिंक आहे, त्या ॲपची लिंकला जाऊन ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यामध्ये ह्या बऱ्याच वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला ऑफर आहेत किंवा वेगवेगळ्या बॅचेस आहेत, त्या बॅचेस तुम्हाला जसे तुम्हाला योग्य वाटेल, तुम्हाला जे गरजेचं आहे तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि तुम्ही इनरोल करू शकता. ठीक आहे, चला तर पुढचं बॅच आपण बघूया. जरी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही ह्या नंबरला खाली कॉल करू शकता. खाली नंबर आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता आणि बाकीच्या विथ एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन काय पाहिजे असेल तरी बघू शकता. ऑफलाईन बॅचसाठी तुम्हाला जरी माहिती पाहिजे असेल तरी सुद्धा आपण ह्या नंबरला कॉल करा, तुम्हाला सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातील. चला पुढे बघा, एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला पूर्ण अर्थ प्राप्त झाला तर त्याला टिमटिम असे म्हणतात. एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला अर्थ पूर्ण झाला, अर्थ प्राप्त झाला असेल त्याला आपण काय म्हणतो? तर लक्षात ठेवा, काय म्हणतो त्याला? वाक्य म्हणतो. साधे सोपं होतं. आपण हेच मी सारखे सारखे प्रश्न रिपीट रिपीट हे सारखे प्रश्न काय घेतोय, कारण लक्षात ठेवा हे टॉपिक आहे तो हा छोटा आहे, पण ह्याच्यामध्ये जी व्याख्या आहे ही व्याख्या फिर वेगवेगळ्या पद्धतीने विचारण्याची पद्धत केलेली आहे. फॉर्मेट बदलला आहे, व्याख्या जी आहे ती विचारण्याची पद्धत बदलली पण उत्तर बदलत नाहीये. लक्षात आलं का आपल्याला? त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला व्यवस्थितपणे समजणं गरजेचं आहे. त्यासाठी गोष्ट एक करा की कोणी गणेश बरोबर आहे, ऑप्शन क्रमांक एक सात एक अगदी बरोबर आहे. लक्षात ठेवा, हे मिस डबल डबल लक्षात आलं असेल तुम्हाला काही प्रश्न डबल होत असतील, त्याचं कारण काय आहे की हे प्रश्न तुम्हाला व्यवस्थितपणे समजणं गरजेचं आहे. कारण प्रश्नपत्रिकेमध्ये ज्यावेळेस प्रश्न येतो आपल्याला हा फॅक्च्युअल आहे का, एकदम तुम्हाला कन्सेप्ट माहितीच असणं गरजेचं आहे, व्याख्या माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे ही गोष्ट माहीत असणे तुम्हाला पर्याय नाही त्याच्यामध्ये तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यामुळे ही गोष्ट जोपर्यंत आपल्याला समजत नाही की वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न कसा येतो ते आपल्याला समजणार नाही. चला नंतर पुढचा प्रश्न बघूया. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणलं जातं? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हटलं जातं? चला सांगायचं प्रयत्न करा सगळ्यांनी. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणलं जातं? चला चला लवकर सांगा सगळ्यांनी. बरोबर आहे, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? वर्ण असे म्हणतो. अगदी बरोबर आहे. आता बाकीचे जे अक्षर कशाला म्हणतो आपण सांगितलं की वर्णाच्या समोर आपण काय म्हणतो, द्वितीय अक्षरांच्या समोर आपण शब्द म्हणतो, जे तोंडावर निघण्या निघणाऱ्या मूलध्वनींना आपण काय म्हणतो? अक्षर वर्ण म्हणतो. आणि अक्षर जे चिन्हा स्वरूपात लिहिलं असेल, वर्ण जे चिन्हाचे ध्वनी किंवा जे आहे ते चिन्हाच्या स्वरूपात लिहिलं असेल त्याला आपण काय म्हणतो? अक्षर म्हणतो. पद म्हणजे सुद्धा काय येतं हे उत्तर तुम्हाला सांगायचं. पद म्हणजेच काय? सांगा, पद म्हणजे काय? किती जणांना येते बघा, पद म्हणजे काय? वाक्य आपल्याला माहिती आहे. चला कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत पुढचा प्रश्न आपण घेऊया. चला, वाक्य म्हणजे काय? चला पुढचा प्रश्न बघा, आठ नंबरचा प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. उत्तर देत असताना जरी ॲट आठ किंवा एट नंबर प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही लिहू शकता अशा पद्धतीने गेलं तर बघा गणेश सर आहेत ते एकदम व्यवस्थितपणे सांगत आहेत, जेणेकरून मलाही वाचताना कन्फ्युजिंग होत नाही की कोणत्या क्वेश्चनचा आन्सर दिलेला आहे त्यांनी. गणेश सरांनी व्यवस्थितपणे सांगत आहेत, शंभर टक्के बरोबर आहे. सातचं उत्तर दोन आहे. आता आता पुढचा जो प्रश्न आहे त्याचा सांगण्याचा प्रयत्न करा. अगदी बरोबर आहे, आठचं तीन आहे, एक बरोबर. हा वाक्य म्हणजे अर्थपूर्ण बोलणे, बरोबर आहे. आता तुम्हाला आठवतंय का पाठीमागे एक क्वेश्चन होतं बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की अर्थपूर्ण बोलणे म्हणजेच काय, तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा, मला कमेंटमध्ये सांगा. ॲक्च्युली हेच ते उत्तर डबल आहे. लक्षात आलं का? प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे बघा, की मागच्या वेळेस प्रश्न वेगळ्या पद्धतीने विचारला होता, पुन्हा तेच ते ऑप्शनमधला एक ऑप्शन उचलला आणि त्याच्यानुसार एक प्रश्न बनवला. म्हणजे आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये हे प्रश्न आहेत ना वेगवेगळ्या पद्धतीने कसे येतात, टॉपिक तोच असतो पण प्रश्न विचारण्याची पद्धत कशी असते हे तुम्हाला लक्षात आले असेल. ठीक आहे, पुढचं बघा, शब्दाच्या समूहाला आता अर्थहीन शब्दाच्या समूहाला काय म्हणतो आपण? वाक्य म्हणतो, ही माहित आहे. अक्षर समूहाला काय म्हणतो आपण? शब्द म्हणतो, हेही माहित आहे आपल्याला. चला लक्षात आलं का? पुढे बघा, व्याकरण म्हणजे काय? आता ही प्रश्नपत्रिकेमध्ये मॅक्झिमम वेळा प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेली आहे ही व्याख्या विचारलेली आहे की व्याकरण म्हणजे काय. चला सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न करा की व्याख्या व्याकरण म्हणजे काय. फक्त दहा सेकंद, फक्त दहा सेकंद देतो, फक्त दहा सेकंद देतो मी तुम्हाला. नऊचं तीन बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांना कन्फ्युजिंग असेल की व्याकरण लिहिणारी व्याकरण व्याकरणकारांनी लिहिलेली भाषा, चला हे एक ऑप्शन आपण नाही कोण पकडणार, पण समजा हे जे आहे भाषेचे स्वरूप स्पष्ट करणे अगदी बरोबर येऊ शकतं, हे वाक्य सुद्धा बरोबर आहे. त्यानंतर भाषे भाषेची उपयुक्तता स्पष्ट करणे हेही बरोबर आहे. पण आता ह्या वेळेस ज्यावेळेस तुम्हाला अशा पद्धतीने प्रश्न येत असतात ना त्यावेळेस तुम्ही लक्षात ठेवायचं की ह्याच्यामध्ये जे प्रश्नपत्रिकेमध्ये एकदम व्यवस्थितपणे व्याख्या दिलेली आहे आणि ती पुस्तकामध्ये आपल्याला व्याख्या विचारलेली आहे तेच एकदम सुस्पष्ट असेल तेच आपल्याला उत्तरामध्ये द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मग ह्या तिन्हीमध्ये सुस्पष्ट आणि चांगल्या पद्धतीने वाचायला वाचायला सुद्धा वाटतं असताना कसं वाटतंय तर भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे जर आपण त्याला काय म्हणतो? व्याकरण म्हणतो. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे? व्याकरण. ठीक आहे, नंतर पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघा. चला बाकीचा पुढचा प्रश्न सांगण्याचा प्रयत्न करायचा सगळ्यांनी. जर कमेंट बघतो मी, काही आलेत का?
चला दहा नंबरचा प्रश्न उत्तर सगळ्यांनी सांगायचं आहे. दहाचं तीन, ओके, दहाचं तीन. हम्म हा प्रश्न थोडासा फसवा आहे बरं का, हा प्रश्न थोडासा फसवा आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघायचं की हा प्रश्न थोडासा थोडासा फसवा आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघायचा. शेवटचा प्रश्न आहे आपला ह्यासाठी, थोडासा बघा. दहाचं तीन, किती जणांना वाटतंय दहाचं तीन आहे? चला बघा पहिलं वाक्य काय, वाक्य म्हणजे अर्थ पूर्ण अर्थाचे बोलणे होय. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे हो आहे आपलं अर्थ, आपण वाक्य मागापासून बघतोय त्यांना. वाक्यात शब्दांना काय म्हणतात? पद म्हणतात. मागच्या वेळेस मी तुम्हाला पुन्हा तोच विषय की शब्द बरोबर काय म्हणतो आपण त्याला, शब्दाला दुसरा अर्थ आहे पद, शब्दाला दुसरा अर्थ काय पद आहे. हे लक्षात ठेवा, आपल्याला शब्दाला दुसरा शब्द काय असतो हे पण आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे पहिलं आणि दुसरं बरोबर असेल तर लक्षात ठेवा हे ऑप्शन गेला, ब चूक आहे म्हणजे हा पण ऑप्शन गेला, अ ब क बरोबर आहे किंवा अ ब बरोबर आहे, क चुकीचं असं धरून पाच म्हणून ए बी बरोबर आहे आणि सी चुकीचं आहे. वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी, बरोबर आहे का? वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी नाही, तर वाक्य म्हणजे शब्दाची मांडणी पण कशी पाहिजे? अर्थपूर्ण, अर्थपूर्ण मांडणी पाहिजे. लक्षात ठेवलं का? उद्या मी कसंही वाक्य लिहिलं चालेल का तुम्हाला? मांडणी वाक्य म्हणजे शब्दांची होय. काय समजतं का अर्थ? समजा हेच वाक्य आपण वेगळ्या पद्धतीने लिहिलं, काय होईल? अगोदर मी लिहिलं मांडणी वाक्य म्हणजे शब्दांची होय, काय अर्थ आहे का त्या गोष्टीला? त्या शब्दाला समूह जर एकत्र आला तर त्याला मांडण्याची जी मांडण्याची जी पद्धत आहे ती परिपूर्ण आहे का किंवा अर्थपूर्ण आहे का? तर नाहीये. त्यामुळे लक्षात ठेवा ह्याच्यामध्ये कीवर्ड असतात ना, हे कीवर्ड खूप महत्वाचे आहेत. त्यामुळे ह्याचं उत्तर काय असणार आहे की ऑप्शन क्रमांक सी चुकीचं आहे, कारण वाक्य म्हणजे शब्दांची अर्थपूर्ण मांडणी पाहिजे. शब्द काय पाहिजे? अर्थपूर्ण मांडणी पाहिजे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी आहे ते चुकीचं आहे. त्यामुळे उत्तर आपलं काय असणार आहे? ए आणि बी बरोबर आहे, क चुकीचं आहे. लक्षात आलं का सर्वांच्या लक्षात आलं का आपण का दहा नंबरच्या प्रश्नामध्ये उत्तर आपण क ला चुकीचं दिले? कारण वाक्यामध्ये काय पाहिजे होतं? वाक्य म्हणजे शब्दांची अर्थपूर्ण मांडणी पाहिजे होतं, त्यावेळेस ते उत्तर बरोबर येऊ शकतं. त्यामुळे का तर मांडणी फक्त गरजेची नाहीये, तर ती अर्थपूर्ण मांडणी असणं गरजेचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे दहा प्रश्न आपण बघितले ह्याच्यामध्ये. त्यानंतर पुढचा बघा, आपण जो रोजच्या रोज आपण एक क्विज घेतोय, त्याच्यामध्ये क्विजमध्ये आपण बघा ह्याच्यामध्ये आज आपण चार शब्द घेतोय. त्याच्यामध्ये केसाने गळा कापणे म्हणजेच काय करतो? विश्वासघात करणे. केसाने गळा कापणे त्यालाच काय म्हणतो आपण? विश्वासघात करणे. आणि विश्वासघात करणे ह्या शब्दामध्ये जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की थोडंसं मी इथं ठेवतोय.
विश्वासघात करणे म्हणजे काय बघा, केसाने गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. आणि हे तुम्हाला आता सगळ्यात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे बघा, गोलीगत धोका आहे का, सर्वांना समजत असेल, हा सगळ्यांना माहिती आहे का गोलीगत धोका काय प्रकार आहे. तर ह्या गोलीगत धोक्यामध्ये काय आहे, केसाने गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. आणि गोलीगत धोका हा डायलॉग सूरज चव्हाणचा आहे, माहिती आता बिग बॉसमध्ये होता आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला युट्यूबरवाल्यांना बऱ्याच लोकांना माहिती असला हा रील आहे, एक रील स्टार आहे. आणि त्याने त्यावेळेस बिग बॉसच्या घरामध्ये असताना सांगितलं होतं की मला काय गोलीगत धोका मिळाला आहे, म्हणजे त्याला कोणीतरी विश्वासघात केला होता आणि त्यालाच काय म्हणतो केसाने गळा कापणे, त्यालाच म्हणतो आपण काय विश्वासघात करणे. मग आपण लक्षात ठेवायचं काय, सूरज चव्हाणचा केसाने गळा कापला गेला म्हणजेच काय केलं, विश्वासघात केला गेला होता. हे लक्षात आलं. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे, दुसरा शब्द आहे चांदीच्या चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे, गर्भ श्रीमंत असणे. त्याचा अर्थ काय, चांदीचा तोंडात चमच्यात घेऊन जन्माला येणे, ह्याचा काय अर्थ, गर्भ श्रीमंत असणे. ह्याच्यामध्ये लक्षात आलं तुमच्या, गर्भ श्रीमंत कोण आहे तर बघा हा हे कोण दिसत तुम्हाला माहिती आहेत का सगळे, हे तीन लोक माहिती आहेत का? हो, सूरज चव्हाण विनर झालेला आहे तो तो सूरज चव्हाण, त्याला गोलीगत धोका मिळालेला आहे तो. ठीक आहे, आपल्याला एवढं सगळं माहित असतं पक्का सगळ्याला. चला असू द्या, चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे ह्यालाच आपण काय म्हणतो गर्भश्रीमंत. आणि हे तीन लेकरं आहेत, ही लेकरं कोणाची आहेत तर अंबानीची आहेत. कोणाची आहेत? अंबानीची आहेत. आणि अंबानी कोण आहे तर भारतातील एक प्रसिद्ध व्यक्ती आहे. तो प्रसिद्ध व्यक्ती प्रसिद्ध व्यक्ती आहे. तर प्रसिद्ध व्यक्तीनं काय केलं आपल्याला तिथं की हा त्या अंबानीची तीन मुलं आहेत आणि हे चांदीचा चमचातून म्हणजे हे लहान म्हणजे लहानपणी असताना यांनी श्रीमंती किंवा गरिबी बघितली का तर नाही बघितली. त्यांना पहिल्यापासून जे श्रीमंतच आहेत ते मोठ्या बापाचे असल्यामुळे किंवा मोठे त्यांचे वडील जे श्रीमंत आहेत तर त्यांच्याकडूनच हे त्यांना मिळालेली काय आहे ते लहानपणापासून त्यांच्याकडे श्रीमंती आहे, त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो गर्भश्रीमंती. त्यालाच काय म्हणायचं आपण गर्भश्रीमंती म्हणतो. ठीक आहे, पुढचं बघा, त्यालाच काय म्हणतो मला लक्षात ठेवा, चांदीचा चमचा तोंडात घेऊन येणं म्हणजे गर्भश्रीमंती म्हणलं जातं. चला पुढचा प्रश्न बघा, त्याच्यामध्ये आता जो बघतोय हळद लागणे. हळद लागणे म्हणजेच काय म्हणे विवाह होणे. आता खाली चित्रामध्ये कोण दिसतो तुम्हाला हळद लागणे आणि याच्यामध्ये कोण आहे ते किती जणांना सांगा बरं, किती जणांना दिसते ते, चला सांगा किती जणांना ते व्यवस्थित दिसते, सगळ्याला दिसते ना व्यवस्थित? मी कोण आहे बघा ते जरा, कॅटरीना आहेत बरोबर का, सगळ्याला ओळखत असेल ही. तर ही हळद लागणे म्हणजेच काय होणे विवाह झाले. आणि आपल्याला हे माहिती आहे, हा हळद लागणे म्हणजे काय ना विवाह, विवाह होणे. ठीक आहे, आणि तो शेवटचा शब्द आहे आजचा, त्याला आपण काय म्हणतोय जो देवाज्ञा होणे म्हणजेच मृत्यू होणे. देवाज्ञा म्हणजेच होणे मृत्यू होणे. आणि आपल्याला खाली एक चित्र दिसतंय बघा, दोन चित्र आहेत की त्याच्यामध्ये एक बॉडी डेड बॉडी आहे आणि एक देव. आता हे देव आता हातात याला देव म्हणू शकत नाही, हा काय आपल्याला तो काय म्हणतो आपण त्यांना यमराज ना, यमराजला यमराज म्हणतो आपण त्याला, यमराज दिसते ती. आणि देवाज्ञा होणे म्हणजे यमराजची आज्ञा झाली असं म्हणू शकतो आणि त्यालाच काय म्हणतो मृत्यू होणे. अपरिचित, ओके, यम यम हे हम असं त्या प्रकारचा प्रकार होतो. तर देवा आज्ञा होणे म्हणजेच काय होणे, मृत्यू होणे, हे लक्षात ठेवा. देवाज्ञा होणे म्हणजेच काय, मृत्यू होणे. अशा पद्धतीने आपण हे जे शब्द आहेत ना तुम्ही अशाच पद्धतीने लक्षात ठेवू शकता. तुम्ही याला पाठ किती जर करण्याचा प्रयत्न केला तर ते पाठ होत नाही किंवा पाठ लक्षात राहत लक्षात राहत नाही आपल्या. तर बेस्ट वे असं करा की थोडंसं अशाच पद्धतीने करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्याला काय होईल, लक्षात ठेवण्यासाठी जास्त पाठ करणं न करता आपण अशाच पद्धतीने स्टोरी फॉर्मॅटमध्ये किंवा इमेज टेक्निकमध्ये वापरण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की आपली जी बॅच आहे आपल्या अकॅडमीमध्ये, आपल्या ॲपवरती सगळ्या तुम्हाला गोष्टी सगळ्या दिसत असतील, ह्या सगळ्या गोष्टी आहेत तुम्हाला. त्याच्यामध्ये बघा इथं आपल्याला ह्या krushnarjun academy ह्या ॲप आहे, त्या ॲपवर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि ह्याच्यामध्ये आपण पुढच्या काही काळामध्ये हे व्होकॅब्युलरीचे पण वेगवेगळी बॅच आपण चालू करतोय. आणि सध्या तरी आपल्याकडे Marathi स्पेशल व्याकरण म्हणून बॅच आहे, त्याच्यामध्ये आपण ट्रिक पद्धतीनुसार सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे सगळ्यांनी ॲप डाउनलोड करा. व्हिडिओ आवडल्यास किंवा आता सेशन आवडल्यास सगळ्यांनी लाईक करायचं, सगळ्यांनी लाईक करायचं. चला सगळ्यांनी एकदा लाईक करा, मला बघू द्या किती जणांनी लाईक केलेलं आहे. चला सगळ्यांनी लाईक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ थोडासा सगळ्यांपर्यंत पाच पोट पोहोचवण्याचा प्रयत्न कराव्या. सगळ्यांनी पोहोचवायचा सगळा आपला व्हिडिओ, लिंक शेअर करायचे. उद्या आपण पुन्हा आठ वाजता भेटतोय. उद्या आठ वाजता आल्यानंतर सगळ्यांनी अजून आपल्या मुलं आपल्या मित्रांपर्यंत ही लिंक पाठवायची. आपण उद्या अजून पुढच्या वेगवेगळे चॅप्टर प्रश्न घ्यायचे आहेत आपण त्या पद्धतीनं जेवढे तुम्हाला जी केचे प्रश्न असतील, मराठीचे प्रश्न असतील, बुद्धिमत्ताचे प्रश्न असतील, त्यानंतर गणिताचे प्रश्न असतील, आपण वेगवेगळ्या अशा पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे सगळ्यांनी काय करायचं आहे, बरोबर उद्या सुद्धा आठ वाजता हजर राहायचं आहे आणि आठ वाजता आल्यानंतर आपण ह्या गोष्टी सगळ्या बघूया. ठीक आहे. चला सर्वांनी लाईक केले का? उद्या आपण काय उद्या यायचं आहे. गुड, सगळ्यांनी लाईक केलं. आणि चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला उद्या लाईव्ह आल्यानंतर आपल्याला नोटिफिकेशन ऑटोमॅटिक येईल. त्यामुळे सगळ्यांनी सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे नवीन जे असतील त्यांनी. आपल्या मित्रांपर्यंत जेवढं होताल तेवढं पोहोचवायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, तर उद्या भेटू, तोपर्यंत जय हिंद.